ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
आपल्या सर्वांच्या निर्माणकर्त्यानं एकंदर सर्व मानव स्त्री पुरुषास एकंदर सर्व संबंधी धर्मसंबंधी गावकी अथवा मुलकी अधिकाराच्या जागा त्यांच्या योग्यतेनुसार व सामर्थ्यानुरूप मिळाव्यात म्हणून त्यास समर्थन केलं आहे असं कबूल करणारे त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. आपल्या सर्वांच्या निर्माणकर्त्यांच्या नियमास अनुसरून एकंदर सर्व मानव स्त्री पुरुष धर्म गावकी व मुलकी यासंबंधीची प्रत्येक मानवाची स्वतंत्रता, मालमत्ता, संरक्षण आणि त्याचा जुलमापासून बचाव करण्याविषयी जे कोणी बाधा आणीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे आपल्या मातापित्याच्या वृद्धापकाळी परामर्श करून इतर मानववृद्ध शिष्टांस सन्मान देतात अथवा मातापित्याचा परामर्श करून इतर मानववृद्ध शिष्टांस सन्मान देणारास बहुमान देतात त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे वैद्यांच्या आज्ञेवाचून अफू, भांग, मद्य वगैरे अंमली पदार्थांचं सेवन करून नाना तऱ्हेचे अन्याय करण्यास प्रवृत्त होत नाहीत अथवा ते सेवन करणाऱ्यास आश्रय देत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे पिसू, ढेकूण वगैरे कीटक, विंचू, सरपटणारे सर्प, सिंह, वाघ, लांडगे आणि त्याचप्रमाणे लोभी मानव दुसऱ्या मानव प्राण्यांचा वध करणारे किंवा आत्महत्या करणारे खेरीज करून जे स्त्री अथवा पुरुष दुसऱ्या मानव प्राण्यांची हत्या करीत नाहीत अथवा हत्या करणाऱ्यास मदत देत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे आपल्या हितासाठी दुसऱ्यांचं नुकसान करण्याकरिता लबाड बोलत नाहीत अथवा लबाड बोलणाऱ्यास मदत करीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे व्यभिचार करीत नाहीत अथवा व्यभिचारांचा सन्मान ठेवीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे हर एक प्रकारची चोरी करत नाहीत अथवा चोरास मदत करत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे द्वेषानं दुसऱ्याच्या घरास व त्यांच्या पदार्थास आग लावित नाहीत अथवा आग लावणाऱ्यांचा स्नेह करीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे स्वतःच्या हितासाठी न्यायानं राज्य करणाऱ्या संस्थानिकावर अथवा राज्यावर एकंदर सर्व प्रजेनं मुख्य केलेल्या प्रतिनिधींवर बंड करून लक्षवेधी लोकांची कुटुंबे उघडी पाडीत नाहीत अथवा बंड करणाऱ्यास मदत देत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे एकंदर सर्व जगाच्या हितासाठी धर्मपुस्तक तयार केले आहे म्हणून मोठ्या बढाईने वाचाळपणा करतात, परंतु ते धर्मपुस्तक आपल्या बगलेत मारून इतर मानवास दाखवीत नाहीत. अशा कपटी बढाईखोरांवर जे विश्वास ठेवीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत. स्त्री अथवा पुरुष जे आपल्या कुटुंबासह आपल्या भाऊबंदांस, आपल्या सोयऱ्याधायऱ्यांस आणि आपल्या इष्टमित्र साथ्यांस मोठ्या तोऱ्याने पिढीजादा श्रेष्ठ मानून आपल्यास पवित्र मानीत नाहीत आणि एकंदर सर्व मानवी प्राण्यांस पिढीजादा कपाटानं अपवित्र मानून त्यास नीच मानवीत नाहीत त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावेत.